तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे थंडीमध्ये खाण्यासाठी अतिशय हेल्दी असे लाडू. तर बघा, इथे घेतलेले आहे मी एक पाच ते सहा अंजीर आणि त्यात आपल्याला टाकायचं आहे एक दहा बारा खजूर. तर बघा, ही खजूरमध्ये ज्या बिया असतात त्या बी मी काढून घेतलेले आहे आणि एकदम सॉफ्टमध्ये ही खजूर येते, एका बॉक्समध्ये येते ही खजूर. तर ती खजूर इथे घ्यायची आहे, कडक खजूर आपल्याला इथे घ्यायची नाही, अशी सॉफ्ट असलेली खजूर आपल्याला इथे घ्यायची आहे. आणि बघा, आता इथे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे ती. आणि आता इथे कढईमध्ये आपल्याला थोडं तूप टाकायचं आहे. आता इथे आपल्याला एकच चमचा तूप टाकायचं आहे, जास्त तुपाचा वापरसुद्धा आपल्याला इथे करायचा नाही आहे. तर बघा, आता एक चमचा तूप टाकून हे तूप आता इथे मेल्ट होते आहे. तर हे मेल्ट झाल्यानंतर यात आपल्याला आपण जे खजूर आणि अंजीर मिक्सरमध्ये बारीक केलेले होते तर ते आपल्याला थोडे या तुपामध्ये इथे फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय म्हणजे असं एकजीव करायचं आहे ते, कारण त्याने काय होतं ना, लाडू वळताना आपली हे खजूर आणि आपले हे अंजीर हे जर असे सॉफ्ट झाले तर ते लाडूसुद्धा अतिशय सॉफ्ट तयार होतात. तर बघा, फक्त तुपामध्ये थोडं आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला अशी एकदम कडक पण करायचं नाही, अशी सॉफ्ट राहील तोपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. आणि हे पूर्ण फ्राय झाल्यानंतर आपल्याला हे कढईतून काढून घ्यायचं आहे. तर बघा, आता कढईपासून हे असं बाजूला व्हायला लागलं आहे, म्हणजे हे पूर्ण तूप यात ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आणि आता आपल्याला हा गोळा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर बघा, आता हे मिश्रण एका भांड्यामध्ये पूर्ण काढून घेतल्यानंतर आपल्याला याच कढईमध्ये थोडे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, तर ते ड्रायफ्रूट्स आपल्याला या तुपामध्ये इथे थोडे तळून घ्यायचे आहे. आणि बघा, आता हे कढईला थोडं लागलेलं आहे, तर ते आपण वरच्यावरती काढून घ्यायचं, म्हणजे ते जळणार नाही. तर बघा, आता यातसुद्धा मी एक चमचा तूप टाकते आहे. तुपाचा अतिशय कमी इथे वापर केलेले आहे, पण हे दोन चमचे तुपामध्ये आपले हे लाडू इथे तयार झालेले आहे. आणि बघा, आता इथे घेतलेला आहे मी थोडा डिंक. तर हिवाळ्यामध्ये डिंक खाणं हा अतिशय चांगला असतो शरीरासाठी आणि केव्हाही लाडू बनवताना डिंकाचा उपयोग हा नक्की करा तुम्ही. आणि बघा, आता आपला हा डिंकसुद्धा इथे चांगला तळून फ्राय झालेला आहे. तर एकदम आपल्याला याला लाल पण करायचा नाही आणि असा कच्चा पण ठेवायचा नाही, तर पूर्ण हा असा इथे आपला फुटला गेला पाहिजे, म्हणजे हा डिंक आपला अतिशय छान तळलेला गेला आहे. आणि यात मी टाकलेली ही थोडी खसखस. तर बघा, इथे जे मी प्रमाण घेतलेलं आहे ते मी अंदाजे घेतलेलं आहे, असं मोजून मापून मी काहीच प्रमाण घेतलेलं नाही आहे, अंदाजे प्रमाण घेऊनच हे लाडू आपण इथे बनवलेले आहेत. तर खसखससुद्धा ह्या तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर खसखस ही पण शरीरासाठी अतिशय चांगली असते.
आणि खसखसमध्ये खूप कॅल्शियम असतं, म्हणून खसखससुद्धा आपल्या आहारामध्ये नेहमी पाहिजे. आणि बघा आता यात घेतलेले आहे मी थोडे अक्रोडचे पीस करून घेतलेले आहे, गोडंबीचे पीस केलेले आहे, अजून का काजूचे पण तुकडे केलेले आहे, बदामाचे पण तुकडे केलेले आहे आणि हे किसमिससुद्धा मी इथे घेतलेली आहे. आणि बघा आता इथे मी हे बदामसुद्धा टाकून घेणार आहे. तर बघा आता अशा प्रकारे आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स इथे घेतलेले आहे आणि हे पूर्ण आता आपल्याला इथे मिक्स करायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, आता हे किती छान आपलं हे मिश्रण दिसत आहे आणि हे जर आपण हिवाळ्यामध्ये खाल्लं तर अतिशय शरीराला उपयुक्त आहे आणि खूप असं हेवी डाएट आहे हा. तर बऱ्याच वेळा डॉक्टरसुद्धा आपल्याला सजेस्ट करतात की हिवाळ्यामध्ये तुम्ही डिंकाचे लाडू खा, ड्रायफ्रूट्स वगैरे खा. कारण काय होतं, हिवाळ्यामध्ये आपण जेवढं आपल्या शरीराची एनर्जी कमवतो तर ती वर्षभर आपल्याला उपयोगात येते. म्हणून हिवाळ्यामध्ये नेहमी हे डिंकाचे लाडू करण्याची पूर्वीपासूनची पद्धत आहे. तर असे लाडू तुम्ही नेहमी घरी बनवा. आणि बघा आता आपलं हे सर्व मिश्रण इथे फ्राय झालेलं आहे. फक्त यातलं थोडं मॉइश्चर निघालं म्हणजे झालं. आपल्याला हे काही पूर्ण असं फ्राय करून घ्यायचं नाही आहे. आता हे छान कोरडं असं झालेलं आहे. तर आता आपल्याला यात टाकायचं आहे, आपण जे मगाशी फ्राय केलं होतं खजूर आणि आपले अंजीर, तर ते आपण फ्राय केलेले होते, तर ते आपल्याला यात इथे टाकायचं आहे. बघा आता हे सर्व टाकून झाल्यानंतर आपल्याला पूर्ण असा एकजीव करायचा आहे आणि याचा गोळा तयार करायचा आहे. तर हे गॅसवर आपल्याला ठेवायचं आहे. तर खाली जर उतरवलं तर हा गोळा होणार नाही. तर बघा आता हे पूर्ण असं एकजीव झालेलं आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हे लाडू तुम्ही घरी नक्की बनवा आणि तुमचे लाडू कसे झाले मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. बघा आता हे छान असं इथे एकजीव झालेलं आहे आणि आपण यात काही गूळ टाकलेला नाही, साखर टाकली नाही, विदाऊट गूळ आणि साखरचे आपले हे लाडू आहे. तर बघा आता हे एकदम गरम नाही, गार झालेलं आहे आणि याचा गोळा मी आता इथे हातानेच तयार करते आहे. तर आपण यात तूप टाकलेलं आहे, खजूर टाकलेली आहे, तर त्यामुळे काय झालं, या गोळ्याला आता अतिशय असा ओलावा आलेला आहे आणि त्यामुळे आपला हा गोळा इथे सहज तयार होतो आहे. तर बघा मी यात थोडं आपल्या मगज बी टाकायची विसरली होती, तर मी नंतर मगज बी टाकल्यानंतर पुन्हा हे असं पसरवून घेतलं होतं. आणि आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे आणि गोळे करताना आपण याचा आपल्याला याचा लाडू बनवायचा आहे. तर एकदम मोठा लाडू पण हा घ्यायचा नाही, कारण काय हा एकदम हेवी लाडू होतो, त्याच्यामुळे हा मोठा पण घ्यायचा नाही, एकदम छोटा पण घ्यायचा नाही, मीडियम साईजचे लाडू आपल्याला इथे बनवायचे आहे. तर बघा तुम्ही हातावर असं घेऊन सुद्धा हा लाडू बनवू शकता, एका हाताने सुद्धा बनवू शकतात. खूप सॉफ्ट आपले हे लाडू इथे तयार होतात.
तर बघा आता इथे हा एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवला आहे आणि सर्व याच्यामध्ये अंजीर आहे, ड्रायफ्रूट्स आहे, खजूर आहे, त्यामुळे हा लाडू शरीरासाठी अतिशय गरजेचा आहे आणि प्रत्येकाने हिवाळ्यामध्ये हा लाडू प्रत्येकाने एक तरी खायलाच पाहिजे. तर तुम्हाला कशी वाटली माझी व्हिडिओ मला नक्की कळवा आणि चला भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.